नमस्कार, Swami Shree या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मंडळी, उद्या आहे नागपंचमी, अर्थात शुक्ल पक्षामधील पाचवा दिवस. तारीख आहे 8 ऑगस्ट. तर श्रावण महिन्यातला हा एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. नागपंचमी याबद्दल आपणास बरीचशी माहिती आहेच, पण तरीसुद्धा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास काही सांगू इच्छितो. तर सर्वप्रथम म्हणजे नागदेवतेची पूजा करणे म्हणजे सुख समृद्धीची पूजा आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण वर्षभरात फक्त हा एकच दिवस नागपंच पूजन म्हणून विशेष मानलेला आहे. म्हणून आपण उद्या सर्वांनी नक्कीच नागाचं पूजन केलं पाहिजे. आपापल्या कुळाचार धर्माप्रमाणे आपल्या विविध प्रांतामध्ये जसं नागपूजन पारंपरिक पद्धतीमध्ये केलं जातं त्याप्रमाणे आपण नागाचं पूजन करायचं आहे. पण इथे एक महत्त्वाची मला सूचना द्यावीशी वाटते की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण जिवंत नागाची पूजा करू नये. याचं कारण गारुडी किंवा मांत्रिक लोक जे नाग पकडून आणतात त्यांचे दात तोडलेले असतात, किंबहुना विष बाहेर काढलेलं असतं आणि नागाचे दात तोडल्यामुळे पुढे भविष्यात त्याला आपलं अन्न म्हणजे भक्ष्य पकडणे जमत नाही आणि परिणामी नाग मरण पावतो. म्हणून आपण कधीही या जिवंत नागाची पूजा करणे कटाक्षाने टाळावे. तर जसं आपण इतर देवदेवतांची जशी पूजा करतो, प्रतिमा असतात, मूर्ती असतात, फोटो असतात किंवा रांगोळीद्वारे किंवा चित्राद्वारे आपण रेखाटलेल्या चित्रांची जशी पूजा करतो त्या पद्धतीनेच आपण श्रद्धापूर्वक नागाची सुद्धा पूजेच्या प्रतिमात्मक नागाची पूजा आपण करायची आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे नागाचं पूजन जवळजवळ सर्वांनीच करायचं आहे. असं नाही की ते स्त्रियांनीच केलं पाहिजे, पुरुषांनी पण केलं पाहिजे. कारण प्रत्येकाच्या जन्मकुंडमध्ये थोडाफार कालसर्प योग असतो. काही लोकांच्या कुंडलीमध्ये तो फार मोठा प्रकर्षाने असतो. मग कालसर्प योग त्याचा त्रास दूर होण्यासाठी अनेक उपाय सांगितलेले आहेत. त्यापैकीच आजचा हा नागपंचमी दिवशी नागाचं पूजन केल्याचं महत्त्व कालसर्पाचं दोष कमी करण्यासाठी सांगितलेलं आहे. पण यामध्ये नागाचं पूजन केल्यानंतर शिवपिंडीचं सुद्धा पूजन करणं आवश्यक आहे. असं केल्याने कालसर्प योगाची काही त्रास आपल्याला कमी होऊ शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपणास माहितीच असेल, पण परत एकदा सांगतो, शेतीची कामं करू नये, झाडे तोडू नयेत आणि सुई धागा वापरणे सुद्धा कटाक्षाने टाळावे असं आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तसेच या दिवशी तवा किंवा कढई यामध्ये पदार्थ शिजवू नये असं म्हणतात, कारण तो एक प्रकारचा नागाच्या फणीचा एक प्रतिकात्मक आकार असतो, म्हणून कदाचित आपण कढई किंवा तवा वापरू नये असंही सांगण्यात आलेलं आहे. आणि खरं तर शेतकऱ्याचा मित्र सापाला म्हटलेला आहे, नागाला म्हटलेला आहे, त्यामुळे आपण नागाला तसं घाबरण्याचं कारण नाही. जसं आपण नागाला बघून घाबरतो तसाच नागसुद्धा आपल्याला बघून घाबरत असतो. किंबहुना नागाने दंश केल्याचे प्रकार फार कमी ऐकिवात आहेत, पण भीती मात्र फार मोठी आहे. परंतु नाग केव्हा दंश करतो? जर आपण नागाला दुखवले किंवा त्याला त्रास दिला किंवा त्याला ठेचला किंवा चुकून त्याच्यावर पाय पडला तरच नाग दंश करू शकतो, अन्यथा नाग दंश करत नाही, हे मात्र तुम्ही लक्षात घ्या. आणि आपण नागाची हत्या करायची नाही. जर कदाचित नाग आपल्या घरामध्ये, विशेषतः गावठाणामध्ये किंवा खेडेगावातल्या घरांमध्ये नाग आपल्याला घरामध्ये आलेले आढळतात, तर हे नाग कशासाठी येतात? तर खरं म्हणजे आपले भक्ष्य शोधण्यासाठी येतात. भक्ष्य शोधतेवेळी ते आपल्या अडगळीचा आसरा घेतात आणि नेमके नाग आपल्या दृष्टीस पडतात. आणि गावच्या ठिकाणी सांगितलं जातं की नाग दुखवल्यामुळे नाग तुझ्या मागून आलेला आहे. पण मित्रांनो, नाग कधीही मागवून येत नाही, याला शास्त्र आधार नाही किंवा कोणताही पुरावा नाही. याचं कारण असं महत्त्वाचं किंवा नागाला कान नाही आहेत हे लक्षात घ्या. आपल्यामध्ये हे गैरसमज आहेत की एखाद्याने नाग दुखवून आणला आणि तो बोलला तर नाग पटकन बाहेर येतो, हे जे सांगण्यात येतं हे तसं चुकीचं आहे, याला शास्त्र आधार नाही. कारण नागाला कान मुळात बिलकुल नाहीत. मग काही जण विचारतील, जर नागाला कान नाही तर गारुड्याने पुंगी वाजवल्यावर नाग डुलतो कसा?
तर याचं उत्तर असं देता येईल, नागाच्या समोर तुम्ही सुद्धा एखादी वस्तू हलवली किंवा डोलवली तर नाग तशा प्रकारचं डोलू शकतो किंवा तसा तो आपला म्हणजे त्या तालावर तो डोलू शकतो, परंतु तो आवाजावर डोलत नसतो, हे लक्षात घ्या. गारुडी ज्यावेळी पुंगी वाजवतो त्यावेळी तुम्ही बारकाईने लक्ष द्या की तो पुंगी वाजवतेवेळी तो विशिष्ट प्रकारे हालचाल करतो पुंगी वाजवतेवेळी, त्यामुळे नाग डोलत असतो. तसंच आपल्या घरामध्ये जर चुकून नाग आला असेल तर तो सुद्धा आपण बोलल्यामुळे बाहेर येतो असं मुळीच नाही. तर हा एक पूर्णतः गैरसमज आहे. जर आपल्या घरामध्ये अशा प्रकारचा नाग आला असेल तर मात्र आपण त्याला न मारता आपल्या आजूबाजूला बरेचसे सर्पमित्र आढळतात आणि या सर्पमित्रांना जर आपण फोन केलात आणि त्यांना जर बोलवलात तर हे सर्पमित्र अगदी अलगदपणे या नागाला पकडून एखाद्या जंगलामध्ये सोडू शकतात. कारण नागाची हत्या करणे हे शास्त्रामध्ये पाप सांगितलेलं आहे. आपल्या वंशवृद्धीला सुद्धा खंड पडतो असं सुद्धा शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, नाग हा शेतकऱ्याचा मित्र असल्यामुळे निसर्गतः उंदीर किंवा इतर जे उपद्रवी प्राणी आहेत जे शेताचं नुकसान करतात त्यांना सुद्धा नाग आपलं नियंत्रण करत असतो, म्हणजे त्याचं ते खाद्य असतं. त्यामुळे नागाला तुम्ही मारू नका, हे मात्र या नागपंचमीच्या माध्यमातून तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे. कारण आपल्या शास्त्रामध्ये हेही सांगितलेलं आहे की ज्या स्त्रियांच्या भावांना काही त्रास असेल किंवा त्यांना दुःखी कष्टी त्यांचे भाऊ असतील तर अशा स्त्रियांनी नागदेवतेचा उपवास करायचा असतो. आणि ज्या स्त्रियांना भाऊ नसतील तर असे स्त्रियासुद्धा नागाला आपला भाऊ मानू शकतात. म्हणजे केवढं माणसाचं नातं आपल्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे हे आपण लक्षात घ्या. त्यामुळे आपण नागप्रतिमेचं पूजन करावं. जिवंत नाग पकडलेला किंवा गारुड्याने आणलेला कधीच पूजन करू नका. दुसरी गोष्ट, नागाची पूजा करतेवेळी त्या प्रतिमेला पहिलं पाणी, नंतर दूध, नंतर परत पाणी, परत दूध असं 11 वेळा त्याला स्नान घालायचं आहे, म्हणजे त्या प्रतिमेला स्नान घालायचं आहे. आणि हो, कुठलीही पूजा करतेवेळी आपल्या धर्मशास्त्राप्रमाणे प्रथम गणपतीची पूजा करायची असते, हे विसरू नका. मग आपल्या घरामध्ये आपण पाट किंवा चौरंग घ्या, त्याच्यावर लाल रंगाचा कपडा अंतरा आणि आपल्या घरात जर छोटीशी गणपतीची मूर्ती असेल तर ती मूर्ती ठेवा.
तांदळावर ठेवा किंवा जर मूर्ती नसेल तर आपण गणपतीच्या नावाने तांदळावर सुपारी ठेवा आणि त्या गणपतीचं पूजन करा. पाटाभोवती रांगोळी घालायला विसरू नका. रांगोळी घालतेवेळी मी परत परत सांगितलेलं आहे की सफेद रांगोळीवर हळद आणि कुंकवाचा शिडकावा करा, जेणेकरून ती रांगोळी शुभ मानली जाईल. आणि त्यानंतर आपण प्रथमतः गणपतीचं पूजन करावं. आपण नेहमी करतो त्याप्रमाणे करावं आणि त्या गणपतीला शक्यतो लाल फूल, दुर्वा, शमी, हळद कुंकू वाहून आपण गणपतीला पूजन करायचं. त्याचवेळी आपण समई किंवा दिवा प्रज्वलित करणार आहोत, तर त्या दिव्याची सुद्धा पूजा करायची आहे. आपल्या बाजूला कलश असेल पाण्याचा, तर त्या कलशाची पूजा करायची आहे. आपल्या बाजूला घंटानाद करण्यासाठी जी घंटा असेल त्या घंटेचं सुद्धा पूजन करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या पाटावर आपल्या असलेल्या चालू असलेल्या प्रथेप्रमाणे नागाची प्रतिमा म्हणजे नागाची मूर्ती किंवा नागाचं चित्र याचं पूजन करायचं आहे. तर त्याला 11 वेळा पाणी आणि 11 वेळा दूध असं क्रमाक्रमाने घालून त्याची पूजा करायची आहे. त्याला दुर्वा अर्पण करायचे आहेत, दूध अर्पण करायचं आहे, लाह्या गूळ याचा सुद्धा नैवेद्य आपल्याला नागाला अर्पण करायचा आहे. आणि हे पूजन झाल्यानंतर एक मंत्र मी तुम्हाला सांगतो, तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिहून देत आहे. तर त्या मंत्राचं आपण पठन करायचं आहे. मंत्र असा आहे, अनंतादी अनंतादी नागेभ्यो नमः, अनंतादी नागेभ्यो नमः असा हा मंत्र आहे. तर हा मंत्र आपण पठन करायचं, जेवढं जमेल तेवढ्या वेळी आपण त्याचं मंत्र म्हणायचं. हा नागप्रिय मंत्र आहे. तर या मंत्राचं आपण पठन करायचं आहे. नागाचं पूजन केल्यामुळे आपल्याची मनातील भीती दूर होते. आणि अशा प्रकारे आपण नागाचं पूजन करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं असं आहे की नागाचं पूजन झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जर, आपल्या देवघरामध्ये जर शंकराची पिंडी असेल, म्हणजे शिवपिंडी जर असेल, तर त्या शिवपिंडीवर सुद्धा आपण 11 वेळा दूध आणि 11 वेळा पाणी असं क्रमाक्रमाने पळीपळीवर घालायचं आहे. म्हणजे 11 पळी पाणी आणि 11 पळी दूध वाहायचं आहे. हे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. जर आपल्या देवघरामध्ये शंकराची पिंडी नसेल तर ज्यावेळी आपली नागदेवतेचं पूजन होईल त्यानंतर आपण आपल्या जवळ असलेल्या शंकराच्या मंदिरामध्ये जा आणि त्या पिंडीवर आपण 11 पळी पाणी आणि 11 पळी दूध वाहायला विसरू नका. असं केल्याने सुद्धा नागदेवता प्रसन्न होतात, शिवसुद्धा प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये जर काही घातपात किंवा अकस्मात येणारे जर मृत्यूयोग असतील तर शिवशंकर म्हणजे तो मृत्युंजय आहे, तर तो अशा प्रकारचे घातपात आपले टळू शकतात असं सुद्धा शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर बघा मंडळी, उद्या 8 ऑगस्टला नागपंचमी आहे आणि या नागपंचमीमध्ये आपण नागाची तसेच शंकराची पूजा करायला विसरू नका. आपल्या पत्रिकेतील कालसर्प योगसुद्धा कमी प्रमाण होईल, दोष कमी होतील आणि आपल्याला सुख समृद्धी आनंद मिळेल हे निश्चितच आहे. आणि परत एकदा सांगतो, नागाची पूजा वर्षातून एकदा होत असल्याने उद्याचा दिवस चुकवू नका. आणि उद्या नागपंच पूजन करण्यासाठी पहाटे 5 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत, म्हणजे सकाळी पहाटे पहाटे 5 ते सकाळी 8 वाजेपर्यंत अतिशय शुभ चांगली वेळ आहे. पण जर का आपल्याला 8 वाजेपर्यंत पूजन करणं शक्य नसेल तर मात्र दुपारी 12 वाजेपर्यंत आपल्याला पूजन करायचं आहे. दुपारी 12च्या आत मात्र पूजन करणे अनिवार्य आहे, हे आपण लक्षात घ्या. आपल्या मुलाबाळांना आपण सुख समृद्धी मिळावी म्हणून सुद्धा आपण नागदेवतेची पूजा करू शकतो, एवढं महत्त्व या नागपंचमीला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना नागदेवतेची कृपा लाभो, आपली श्रद्धाभक्ती वाढत जावो अशी नागदेवतेचरणी प्रार्थना करतो आणि हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवावा अशी नम्र विनंती करतो. आमच्या Swami Shree या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.